नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत संभाव्यता प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वाची उदाहरणं जे की विद्यार्थ्यांना संदिग्ध वाटतात. याच प्रश्नामुळे विद्यार्थ्यांचा मार्क जातो आणि कन्फ्युजन होतं. म्हणजे इतकं सोपं प्रकरण देखील अशा प्रश्नांमुळे अवघड वाटायला लागतं. मग या प्रकरणामधली अशी गणितं जे अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तर पहा, इयत्ता दहावीमधील संभाव्यता हे पाचवं जे प्रकरण आहे त्यामधले मी काय असे प्रश्न निवडलेत की जे मुलांना संदिग्ध होतात, त्याच प्रश्नांवरती आपण चर्चा या ठिकाणी अगदी सविस्तर करणार आहोत. पहा, दोन नाणी फेकली असता पुढील घटनांची संभाव्यता काढा. अतिशय सोपा हा प्रश्न आहे, परंतु संदिग्ध का वाटतो? कारण यातल्या घटना दोन आहेत, एक कमीत कमी आणि जास्तीत जास्त. ही काय भानगड आहे, हे कसे प्रश्न सोडवले पाहिजेत अगदी सहजपणे ते पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दोन नाणी फेकली असता असं परीक्षेमध्ये तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे उत्तर लिहायचं आहे, कारण डिस्क्रिप्टिव्ह पेपर असणार आहे, त्यामुळे एम सी क्यू हा पेपर नाही आहे, त्यामुळे आपल्याला सविस्तर लिहायचं आहे. तर पहा, दोन नाणी फेकली असता तर याचा नमुना अवकाश एस किंवा ओमेगाने आपण महिरपी कंसामध्ये लिहितो. आता दोन नाणी फेकल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, एकतर दोन्ही नाण्यांवरती छापा मिळेल, एच एच, छापा म्हणजे एच आणि काटा म्हणजे टेल. एकतर दोन्ही नाण्यांवरती काटा मिळेल म्हणजे टी टी, एक पहिल्यावरती छापा दुसऱ्यावर काटा, किंवा पहिल्यावरती काटा दुसऱ्यावर छापा. विद्यार्थी मित्र, यापेक्षा वेगळे काही जोडी पडणार नाही, या चारच या ठिकाणी घटना शक्य आहेत. हे विद्यार्थी मित्रांनो, दोनचा वर्ग किती आहे? चार. हे असं लक्षात ठेवायचं. म्हणजेच एन ऑफ एस म्हणजे या नमुना अवकाशातील घटनांची संख्या चार येणार, हे तुम्हाला दोन नाणी फेकल्यानंतर लक्षात ठेवायचं. H S T T H T T H, अगदी सोपं आहे. आता त्यानंतर अटीमध्ये या, कारण आपल्याला या दोन ज्या अटी दिलेल्या आहेत, घटना दिलेल्या आहेत, त्यांची संभाव्यता आपल्याला काढायची है ना. आता घटना हे काय सांगते पहा, कमीत कमी एक छापा मिळणे. आता बघा, कमीत कमी जेव्हा अशी अट असते ना विद्यार्थी मित्रांनो, तेव्हा हा जो अंक आहे ना एक, याच्यापेक्षा लहान अंक कोणता आहे? एक पेक्षा लहान अंक कोणता आहे? शून्य. म्हणजेच एकही छापा नसलेली जोडी आपल्याला घ्यायची नाही. म्हणजे एकच्या वरती तुम्ही किती घेऊ शकता. म्हणजे याचा अर्थ जर मला एका चपातीची भूक असेल, कमीत कमी मी म्हणत असेल कमीत कमी मला एक चपाती पाहिजे, तर याचा अर्थ मी एक चपाती खाऊ शकतो, जास्तीत जास्त मी किती खाऊ शकतो, दीड दोन खाऊ शकतो. पण एकच्या खाली मला एक चपातीच दिली नाही तर चालणार नाही. म्हणजेच या ठिकाणी छापा इथं चालणार नाही. एकच छापा असलेली जोडी कोणती आहे पहा, टी एच मध्ये एक आहे, एच टी मध्ये एक आहे, आणि दोन मला चालणार आहे, दोन छापे, कारण कमीत कमी एक आहे ना, म्हणजे जास्तीत जास्त मी किती घेऊ शकतो. पण बघा टी टी मध्ये एकही छापा नाहीये, म्हणजे ही जोडी चालणार नाही. म्हणजे टी टी म्हणजे दोन काटा सोडलेली जोडी आपल्याला घ्यायची नाही, ते सोडून द्यायची, बाकीच्या घ्यायच्या एच एच, एच टी आणि टी एच. बा, इतकं सोपं आहे. कमीत कमी एक म्हणजे एक छापा चालेल, दोन चालेल, पण एकही छापा नसलेली जोडी चालणार नाही. म्हणजेच एन ऑफ ए बरोबर विद्यार्थी मित्रांनो तीन जोड्या आपल्याला भेटल्या. मग लगेच आता याचं पी ऑफ एचं सूत्र वापरा.
घटनेची संभाव्यता ए घटनेची काढायची म्हणजे एन ऑफ ए जे आले तुमचं त्याला नेहमी तुमच्या नमुना अवकाशातील घटनेची जे संख्या जी तुम्ही लिहिली ना त्यांनी भागायचं असतं, लक्षात ठेवा, कारण हा अंक नेहमी मोठा असतो, याच्यापेक्षा कुठलीच घटना मोठी नसते. आणि याचं उत्तर जे येणार आहे ते नेहमी शून्य ते एकच्या दरम्यान येतं. हा तीन छेद चार, जर तुम्ही तीनला चारने भागलं तर शून्य पॉईंट असं काहीतरी उत्तर तुम्हाला मिळेल, म्हणजेच पी ऑफ ए बरोबर तीन छेद चार हे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येतं. अपूर्णांकामध्येच तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. मित्रांनो आता घटना बी बघूया, जास्तीत जास्त एक काटा मिळणे. आता पहा जास्तीत जास्त एक काटा याच्या विरुद्ध कमीत कमी अट आहे, नेहमी लक्षात ठेवा जास्तीत जास्त आणि कमीत कमी एकमेकाच्या विरुद्ध शब्द आहेत, परंतु ते या ठिकाणी आपल्याला उत्तरामध्ये गणिती मांडणीमध्ये कसं लिहायचंय बघा, तर बी बरोबर महिरपी कंसात. आता काय करायचंय पहा, एक काटा. आता मी जर म्हटलं की जास्तीत जास्त मला एक चपाती द्या, म्हणजे याचा अर्थ काय बघा, मला एक चपाती दिली चालेल, तुम्ही नाही दिली तरी चालेल, परंतु मला दोन चालणार नाही, हे समजून घ्या. कारण दोन दिले दीड दिले तर मी घेऊ शकत नाही. म्हणजेच जास्तीत जास्त एक काटा म्हटलं म्हणजे जास्तीत जास्त शब्द आला तर तुम्ही हे जे तुम्हाला अंक दिलेला एक किंवा दोन, तीन नाण्यामध्ये दोन असतो इथं, तर त्याच्या पुढचं घ्यायचं नाही, म्हणजे मागचं सगळं घ्या, म्हणजे याच्या विरुद्ध जोड्या घ्या. छापा विचारला असेल जास्तीत जास्त तर काट्याच्या चालतील खालच्या, पण वरच्या मात्र चालणार नाहीत. म्हणजेच या ठिकाणी जास्तीत जास्त एक काटा म्हणजे बघा ज्यामध्ये काटा नाही असला तरी तुम्हाला एच एच चालणार आहे, परंतु दोन काट्याची जोडी तुम्ही घेऊ शकत नाही, कारण कमी जास्तीत जास्त एक काटा म्हटलंय म्हणून या ठिकाणी एच एच, एच टी आणि टी एच. बघा याच्यामध्ये तर जास्तीत जास्त एक काटा होता, म्हणजे नसला तरी तो त्या अटीमध्येच येणार, कारण दोन फक्त घ्यायचे नाही, एकच लक्षात ठेवायचं. जास्तीत जास्त एक काटा म्हणजे दोन काटे नाही, म्हणजे बाकीचं सगळं त्या नमुना अवकाशातलं घ्या. कमीत कमी एक छापा म्हणजे त्यामध्ये तुम्हाला एकच्या खाली म्हणजे ज्याच्यामध्ये छापाच नाही अशी जोडी फक्त वगळा. म्हणजे दोन्ही बघा दोन्ही प्रश्नांचे अर्थ या ठिकाणी एकच लागायला लागलेत, कारण दोघांची उत्तर सेम आलेत, हे बरोबर आहे, कारण अटच तशी आहे, कमीत कमी आणि जास्तीत जास्त. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो एन ऑफ बी बरोबर या ठिकाणी तीन येतं. लगेच याची घटनेची संभाव्यता पी ऑफ बी ने आपण काढूया. पी ऑफ बी बरोबर एन ऑफ बी छेद एन ऑफ एस. आता यामध्ये टाकूया, याचं देखील उत्तर तीन छेद चार. आता या अपूर्णांकाला भागत जाणार नाही, कारण याचं संक्षिप्त रूप आपल्याला तीन छेद चार असंच अपूर्णांकामध्ये मांडावं लागेल. म्हणजेच दोन नाणी फेकली असता या घटनेची संभाव्यता या दोन्ही अटी कमीत कमी आणि जास्तीत जास्त या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. यानंतर आपण बघूया दुसरा प्रश्न, तीन नाणी फेकली असता खालील घटनांची संभाव्यता काढा. आता तीन नाणी लक्षात ठेवा, तीन नाण्याचं जर उदाहरण आलं विद्यार्थी मित्रांनो तर तुम्हाला नमुना अवकाश आता कसा लक्षात ठेवायचा, तर दोनचा घन बघा किती होतो, आठ होतो. म्हणजे या ठिकाणी एन ऑफ एस तुमचं आठ येणार हे लक्षात ठेवा, असं लक्षात ठेवायचं. मग आठ जोड्या आता कशा होतील, तीन नाणे म्हणल्यावर नक्कीच तीन तीन असणाऱ्या आठ जोड्या कशा येतात बघायचं. तर बघा आधी तुम्हाला या ठिकाणी महिरपी कंस काढायचा आहे आणि त्या महिरपी कंसामध्ये त्या आठ जोड्या या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला आता लिहायच्यात. कशा लिहितोय पहा मी, सुरुवातीला तीन छापे, तिन्ही नाण्यावरती छापा येईल.
नंतर तिन्ही नाण्यावरती काटा येऊ शकतो. आता यानंतरच्या राहिलेल्या सहा याच खूप महत्त्वाच्या जोड्या आहेत, याच बऱ्याच जणांना येत नाही. तर काय करायचं बघा, ज्यामध्ये जर तुम्ही एचच्या जोड्या बनवत असाल छापावाल्या, तर बघा दोन दोन छापे असणाऱ्या या ठिकाणी तुम्हाला तीन जोड्या भेटतात, म्हणजे नक्कीच उरलेला काटा असणार आहे. आता कसं लक्षात ठेवायचं बघा, सुरुवातीला दोन छापे म्हणजे नक्कीच कडेला काटा येईल, त्यानंतर मधी काटा म्हणजे नक्कीच कडेला दोन छापे येतील, त्यानंतर शेवटी काटा म्हणजे नक्कीच सुरुवातीला दोन छापे येतील. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की ज्यामध्ये दोन एच असणाऱ्या बघा फक्त त्यांची पोझिशन बदला, म्हणजे उरल्याला नक्कीच तो काटा येणार आहे. आणि एकदा छाप्याच्या जोड्या आल्या तर तुम्हाला काट्याचे बनवता येणार, किंवा तुम्ही असंही करू शकता, तुम्ही आधी काट्याचे बनवू शकता. म्हणजे आता बघा मी कसं करणार बघा, सुरुवातीला दोन छापा म्हणजे कडेला काटा, ते म्हणायची गरज नाही. सुरुवातीला दोन छापे बघा, त्यानंतर कडेला दोन छापे आणि त्यानंतर शेवटी दोन छापे बघा. आता या उलट फक्त विरुद्ध करा, जिथं एच एच टी केले तिथं काय येईल टी टी एच म्हणजे सुरुवातीला दोन काटे, त्यानंतर येईल टी एच टी म्हणजे कडेला दोन काटे आणि त्यानंतर येईल शेवटी दोन काटे. बघा अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो H H H T T T H H T H T H T H H T T H T H T आणि एच टी टी अशा आठ जोड्या तुम्हाला भेटतात. म्हणजे एन ऑफ एस बरोबर आठ. म्हणजे कशा जोड्या तयार केल्या बघा, छापा तीन असणाऱ्या आपल्याला एक जोडी, काटा तीन असणारी एक जोडी, ही तर सोपीच आहे, परंतु छापा दोन दोन असणाऱ्या तीन जोड्या आणि काटा दोन दोन असणाऱ्या तीन जोड्या घेताना फक्त पोझिशन लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही छापे घेता तेव्हा सुरुवातीला दोन छापे, नंतर कडेला दोन छापे आणि एकदम शेवटी दोन छापे. त्यावेळेस तुम्ही काट्याचे तीन घेता त्यावेळेस सुरुवातीला दोन काटे, कडेला दोन काटे आणि शेवटी दोन काटे, याप्रमाणे घ्या, म्हणजे तुमचं चुकणार नाही. आणि हाच क्रम असावा असं काही नाही, तुम्हाला जे सोपं वाटतं ते तुम्ही घेऊ शकता. तर बघा आता यामधील घटना आहे जी की कमीत कमी दोन छाप आपल्याला मिळणे अशी आहे. आता कमीत कमी दोन म्हणजे काय, आपण मगाशीच बघितलं, कमीत कमी दोन म्हणजे आपल्याला दोन चालतील, पण दोन पेक्षा एक किंवा नसलेला आपल्याला चालणार नाही. म्हणजे दोनच्या पुढे आपण कितीही घेऊ शकतो, पण खाली मात्र घेऊ शकत नाही, कारण कमीत कमी म्हणजे या अंकाच्या खालचं आपल्याला चालत नाही. आता बघा आपण छाप्याच्या जोड्या बघतोय, मग या ठिकाणी घटना ए मध्ये आपण लिहूया, ज्यामध्ये एच एच एस तीन चालतील, कारण कमीत कमी म्हटलंय, जास्तीत जास्त किती चालतील. टी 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 नाही चालणार, कारण त्याच्यामध्ये एक छापा नाहीये, दोन छापे नाहीयेत, आपल्याला दोनच छापा पाहिजेत. एच एच टी चालेल, एच टी एच चालेल, बघा दोन छापा आहेत, कमीत कमीची अट आहे ना, टी एच एच चालेल, बास एवढ्याच. आता पुढच्या का नाही चालणार तर तुम्ही बघा कमीत कमी दोन म्हणजे एक आहे, एक चालेल का? कमीत कमी मध्ये एक कसं होईल? मला कमीत कमी दोन चपात्या द्या, एक देऊन जमणार आहे का? अहो तुम्हाला दोनच द्यावं लागतील ना. म्हणून ह्या तीनही जोड्यामध्ये बघा दोनदा टी आहेत त्या चालणार नाही. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला चार जोड्या मिळाल्या, एन ऑफ ए बरोबर चार. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो कमीत कमीची अट लक्षात ठेवायची असते. आता तुम्हाला यामध्ये पी ऑफ ए चं सूत्र लिहा, एन ऑफ ए छेद एन ऑफ एस, म्हणजेच या ठिकाणी एन ऑफ ए किती आलं चार, एन ऑफ एस किती आहे आठ, म्हणजे चार एक चार, चार दोन आठ, म्हणजेच तुम्हाला पी ऑफ ए या पहिल्या घटनेची संभाव्यता एक छेद दोन हे उत्तर मिळतं. आता विद्यार्थी मित्रांनो घटना बी, जास्तीत जास्त मला दोन काटा पाहिजेत. आता मगाशी सांगितलं होतं बघा, जेव्हा तुम्हाला जास्तीत जास्त ही अट येते, जास्तीत जास्त, त्यावेळेस त्या अंकाच्या पुढचा अंक जो काही असतो तो कधीच घ्यायचा नसतो, म्हणजे याच्या मागं नाही आला तरी चालेल, बघा नाही भेटला तरी चालेल. म्हणजेच मला एवढं सांगायचंय, जास्तीत जास्त दोन काटा म्हणजे मी जर म्हटलं मला जास्तीत जास्त दोन सफरचंद द्या तर तीन देऊन चालणार नाही. एक वेळेस तुम्ही एक दिला चालेल, नाही दिला तरी चालेल, दुसरं फळ दिलं तरी चालेल, परंतु मला अट काय दोन काटे जास्तीत जास्त पाहिजे, म्हणजे तीन काटे घ्यायचेच नाही. आता तीन काटे असणारी जोडी सोडा आणि राहिलेल्या सगळ्या जोड्या घ्या. आणि अशा पद्धतीने ही अट असते विद्यार्थी मित्रांनो. बघा तीन छापा चालणार, दोन छापा असणाऱ्या तीनही जोड्या चालणार, त्यानंतर काट्याच्याही दोन दोन असणाऱ्या, कारण ते तर आपल्याला जास्तीत जास्त दोन पाहिजे, ते तर चालणारच आहे. म्हणजे फक्त यात लक्षात काय ठेवायचं आपल्याला की पुढचं बघायचं नाही. मी परत सांगतो, ट्रिक खूप सोपी आहे माझी, तुमच्या लक्षात यायला पाहिजे. आता बघा या ठिकाणी जोड्या तुम्हाला मिळाल्या एन ऑफ बी बरोबर सात भेटल्या असतील, कारण एकच गेली ना, म्हणजे पी ऑफ बी बरोबर एन ऑफ बी छेद एन ऑफ एस, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला असं लिहिता येईल सात छेद आठ, त्याला भाग जाणार नाही, सात छेद आठ. बघा तर विद्यार्थी मित्रांनो या तीन नाणी फेकली असता या घटनेची संभाव्यता काढताना कमीत कमी आणि जास्तीत जास्त अटीची उदाहरणं आपण या ठिकाणी पाहिली, ज्यामध्ये कमीत कमी दोन छापा म्हणजे दोन पेक्षा कमी छापे आपल्याला या ठिकाणी चालणार नाही, वर वरती जास्त आले तरी चालतील, त्या आपण या ठिकाणी घेतल्या. आणि जास्तीत जास्त दोन काटा म्हणजे एकाच लक्षात ठेवा, जास्तीत जास्तची अट खूप महत्वाची आहे की दोन पेक्षा मोठा अंक म्हणजे तीन आहे या तीन नाण्यामध्ये, तो आपल्याला घ्यायचा नाही, म्हणजे तीन काटा असलेली जोडी सोडायची आणि राहिलेल्या सगळ्या जोड्या घ्यायच्या, म्हणजे त्यामध्ये दुसऱ्या जोड्या त्या अटीमध्ये बसतात, फक्त तीन काटाही बसत नाही, कारण जास्तीत जास्त अटच अशी आहे की जास्तीत जास्त दोन म्हणजे तीन नाही, बाकी सर्व आल्या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो तीन पुरुष व दोन स्त्रिया यांच्यातून दोघांची पर्यावरण समिती बनवायची आहे. या प्रश्नावरती बरेच विद्यार्थी गोंधळून जातात. या प्रश्नात एक कन्फ्युजन होतं. तर हे कन्फ्युजन आपल्याला टाळायचं असेल तर हे गणित बघा. आता कसं करायचं, जोड्या कशा बनवायच्या, या जोड्या कशा घ्यायच्या हे समजत नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, पुरुष तीन आहेत, ठीक आहे, आणि स्त्रिया दोन आहेत. तर याप्रमाणे आपल्याला कसं करता येईल बघा. तर तीन पुरुष म्हणजे या ठिकाणी पुरुषांच्या आपण तीन जोड्या बनवूया अगोदर. बघा, तीन पुरुष म्हणजेच या ठिकाणी पुरुषाला आपण एम वन मेल म्हणतो ना, एम टू आणि एम थ्री असं मांडलं. त्यानंतर दोन स्त्रिया आहेत, मग त्या दोन स्त्रियांना आपल्याला असं घेता येईल फिमेल एफ वन आणि एफ टू. बघा आता आता जोड्या बनवायच्या आपल्याला आणि त्या नमुना अवकाशामध्ये कशा घ्यायच्या असतात. तर जोड्या बनवण्याची ट्रिक काय सांगतो. आता सुरुवातीला पुरुषा पुरुषांमध्ये जोड्या बनवा, नंतर स्त्रिया स्त्रियांमध्ये बनवा आणि नंतर एकमेकांमध्ये बनवा. म्हणजे आधी त्यांच्या त्यांच्यात लावा आणि नंतर एकमेकांमध्ये लावा, म्हणजे एकही जोडी चुकत नाही. आणि आपला नमुना अवकाश जर व्यवस्थित आला नाही, बरोबर आला नाही, एखादी जोडी मिस झाली तर खालच्या घटना देखील चुकू शकतात. त्यामुळे ह्याची काळजी घ्या. तर बघा आता नमुना अवकाश बनवताना आता मी जोड्या कशा घेईल बघा. मग आता तीन पुरुषांमध्ये जोड्या कशा तयार होतील बघा. बघा हा एम वन हा एम टू बरोबर एक जोडी तयार करेल, त्याच्यानंतर हा एम टू या एम थ्री बरोबर एक जोडी तयार करेल आणि नंतर हा एम वन या एम थ्री बरोबर एक जोडी तयार करेल. म्हणजे पहिला दुसऱ्या बरोबर, दुसरा तिसऱ्या बरोबर, म्हणजे पहिला तिसऱ्या बरोबर, एक दोन दोन तीन एक तीन याप्रमाणे जोड्या बनवूया. कंसात घ्या M one comma M two ही एक जोडी, नंतर M two comma M three ही दुसरी जोडी, त्यानंतर M one comma M three ही तिसरी जोडी. पुरुषांच्या तीन बनवल्या. आता स्त्रिया दोनच आहे, कशी जरी बनवली एफ वन एफ टू काय आणि एफ टू एफ वन काय, ती एकच असते. म्हणून या ठिकाणी स्त्रियांची एकच जोडी या ठिकाणी आपल्याला बनवता येईल. आता राहिला महत्त्वाचा प्रश्न, एकमेकांच्या कशा बनवायच्या. तर काय करायचं बघा, प्रत्येक पुरुष हा प्रत्येक स्त्री बरोबर जोडीमध्ये आला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही एम वन ला घेत असाल तर तो एम वन एफ वन आणि एफ टू बरोबर येणार. दुसरा एम टू घेत असाल तो एफ वन एफ टू या दोन्ही स्त्री बरोबर येणार. एम थ्री घेत असाल तर तो देखील एफ वन एफ टू या प्रत्येक स्त्री बरोबर जोडी करणार. म्हणजे तीन पुरुषांच्या प्रत्येकी या ठिकाणी बघा प्रत्येकाच्या दोन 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 अशा सहा जोड्या या ठिकाणी तुम्हाला मिळतात. म्हणजेच कसं या ठिकाणी लिहिता येईल बघा, इथे मी पुढे लिहितो एम वन कंसात एफ वन, एम वन कंसात एफ टू. त्यानंतर आता एक पुरुषाच्या दोन झाल्या, तशाच एम टूच्या बाबतीत करायच्या, M two comma F one, M two comma F two. तसंच एम थ्रीच्या करायच्या, M three comma F one, त्यानंतर M three comma F two आणि नंतर विद्यार्थी मित्रांनो एन ऑफ एस बरोबर ह्या सर्व जोड्या तुम्हाला लिहायच्यात. आता किती सोप्या आहेत, पुरुषांच्या तीन, महिलाची एक चार आणि एकमेकाचे सहा, म्हणजे एकूण दहा जोड्या या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला तीन पुरुष आणि दोन स्त्रिया यांच्यामधून समिती बनवत असताना दहा जोड्या भेटतात. त्या आपण कशा बनवल्या, पुरुषा पुरुषांमध्ये तीन बनवल्या, M one M two, M two M three आणि एम वन एम थ्री है ना, पहिलं दुसरं दुसरं तिसरं आणि पहिलं तिसऱ्या बरोबर अशा लावल्या. आता स्त्रिया दोनच आहेत, एकच जोडी होणार एफ वन आणि एफ टू ची. त्यानंतर आता एक पुरुष एक स्त्रिया म्हणजे प्रत्येक पुरुष प्रत्येक स्त्री बरोबर दोन दोन जोड्या तयार करणार आहे. एम वन एफ वन ही एक जोडी, एम वन एफ टू ही दुसरी जोडी. आता दुसऱ्या पुरुषाच्या बी दोन तशाच होतील, एम टू एफ वन आणि एम टू एफ टू. तिसऱ्याची तशीच होईल, M three F one M three F two. अशा पद्धतीने दहा जोड्या बनवल्यानंतर आता घटनेकडे या खूप महत्वाचे, कारण नमुना अवकाश जर तुमचा बरोबर असेल तर घटना चुकूच शकत नाही. कमीत कमी आठ असू द्या नाहीतर जास्तीत जास्त असू द्या, आपण शिकलेलो आहोत. आता पहा, समितीत कमीत कमी एक स्त्री असावी याचा अर्थ काय? कमीत कमी एक स्त्री म्हणजे जास्तीत जास्त किती चालतील, पण एक पेक्षा चालणार नाही, खाली चालणार नाही. म्हणजे आता स्त्री एक तरी चालेल, एक पेक्षा जास्त चालेल, पण ज्या स्त्री कमिटीमध्ये. यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता आपण पाहूया घटना. घटना हे म्हणजे समितीत कमीत कमी एक स्त्री असावी. जर नमुना अवकाश आपला क्लिअर असेल तर आपल्या या घटना चुकणार नाही, त्यात अट आपल्याला शिकवलेली आहे. तर कमीत कमी एक स्त्री ही अट आपल्याला पाहायची. तर आता बघा जोड्या कोणत्या घ्याव्या लागतील, नीट बघा. कमीत कमी एक स्त्री म्हणजे काय, एकच्या खाली आपल्याला चालणार नाही, म्हणजे ज्या समितीमध्ये एकही स्त्री नाही अशी जोडी आपल्याला नकोय. मग एकही स्त्री नसलेली जोडी कोणती, पुरुषांच्या जोडी, तिथं काहीच उपयोग नाही. म्हणजे एक तरी स्त्री असण्यासाठी आपल्याला एक स्त्री असणाऱ्या जोड्या आणि दोन स्त्री असणाऱ्या जोड्या घ्यायच्यात, म्हणजे फक्त पुरुषांच्या जोड्या वगळायच्या. म्हणजेच पहिला तीन जोड्या वगळा, बाकी सगळ्या तुम्हाला या ठिकाणी लिहिता येईल. म्हणजे एफ वन एफ टू स्त्रियांची एक, आता एकमेकांच्या राहिलेल्या सहा ते आपण या ठिकाणी घेतलेल्या आहे. एम वन एफ वन, त्यानंतर एम वन एफ टू, त्यानंतर एम टू एफ वन, त्यानंतर एम टू एफ टू, त्यानंतर एम थ्री एफ वन आणि शेवटची जोडी एम थ्री एफ टू. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एन ऑफ ए मध्ये सात जोड्या भेटतात. अट काय परत सांगा, कमीत कमी एक स्त्री म्हणजे अशा जोड्या की ज्यामध्ये एकही स्त्री असलेली चालेल, एकपेक्षा जास्त स्त्री असलेली म्हणजे दोन स्त्री असलेली जोडी चालेल, पण एकही स्त्री नसलेली जोडी म्हणजे पुरुषांच्या जोड्या चालणार नाहीत. झालं, फक्त आपल्याला घटना लिहायची होती. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो घटना बी आपण सोडूया, ज्यामध्ये समितीत एक पुरुष आणि एक स्त्री असली पाहिजे अशा जोड्या. मग त्या किती आहेत बघा, पुरुषा पुरुषांच्या गेल्या, स्त्रिया स्त्रियांच्या गेल्या, एकमेकांच्या सहा आहेत, त्याच तुम्हाला या ठिकाणी लिहायच्यात. म्हणजेच बी मध्ये आपण लिहिणार आहोत पहिला पुरुष एम वन एफ वन या स्त्री बरोबर एक जोडीमध्ये येईल, तोच एम वन एफ टू बरोबर येईल, म्हणजे एम वन च्या दोन जोड्या झाल्या. तसंच एम टू वाल्या दोन करा, M two F one M two F two, त्यानंतर एम थ्री वाल्या पण तशाच एम थ्री एफ वन आणि एम थ्री एफ टू. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो एन ऑफ बी म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सहा जोड्या भेटतात. ठीक आहे. त्यानंतर शेवटची घटना सोपी आहे, समितीत एकही स्त्री नसावी. अशा जोड्या कोणत्या आहेत? फक्त पुरुषांच्या, त्याच घ्या. मग अशा जोड्या किती आहेत? फक्त तीन, ओनली मॅन, फक्त पुरुष. मग त्या पुरुषांच्या तीन कोणत्या आहेत बघा, एम वन एम टू पहिलं दुसऱ्याला, एम टू एम थ्री दुसरं तिसऱ्याला आणि एम वन एम थ्री पहिलं तिसऱ्याला, एक दोन दोन तीन एक तीन. म्हणजेच या ठिकाणी एन ऑफ सी म्हणजे पुरुषांच्या फक्त आपल्याला तीन जोड्या या ठिकाणी भेटतील. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो भले या प्रश्नामध्ये तीनच्या जागेवरती चार अंक येऊ द्या, दोन स्त्रियाच्या जागेवरती दोन येऊ द्या, पाच येऊ द्या, किती आलं तरी जोड्या बनवताना एकच ट्रिक कोणती आहे, त्यांच्या त्यांच्यातल्या जोड्या आधी बनवायच्या आणि नंतर एकमेकात बनवायच्या, म्हणजे चुकत नाही. आणि एकदा तुमचा नमुना अवकाश बरोबर आला तर त्या घटनेमध्ये देखील तुम्हाला ते प्रश्न बरोबर येण्याचे चान्सेस जास्त असतात. तर अशा पद्धतीने आपण हा तिसरा प्रश्न या ठिकाणी सोडवला. तर विद्यार्थी मित्रांनो दोन अंकी संख्या तयार करण्याचं हे देखील गणित परीक्षेमध्ये वारंवार विचारलं जातं. कधी कधी त्या शब्दामध्ये थोडा बदल करून तो संदिग्ध प्रश्न तयार होऊ शकतो. म्हणून हा प्रश्न या ठिकाणी कसा सोडवायचा याची ट्रिक या ठिकाणी सांगणार आहे. बघा, अंकाची पुनरावृत्ती न करता, कधी कधी परीक्षेमध्ये अंकाची पुनरावृत्ती करता असा प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे समजून घ्या. आता दिलेल्या प्रश्नामध्ये तुम्हाला डबल अंक घ्यायचे नाहीत, म्हणजेच डबल एक, डबल दोन, डबल तीन, डबल चार, डबल पाच असे अंक तुम्हाला घ्यायचे नाहीत आणि अंकाची पुनरावृत्ती न करता तुम्हाला त्या संख्या अचूक बनवायच्या. तर कशा बनवायच्या बघा. तर आता बरेच जण काय करतात, शून्याला धरून त्या संख्या बनवतात. आता शून्य एक शून्य दोन म्हटलं तर मला सांगा शून्य दोन म्हटलं काय आणि फक्त दोन म्हटलं काय, शेवटी ती एकच अंकी संख्या तयार झाली ना. दोन अंकी संख्या तयार करताना शून्याला सुरुवातीला घेऊन चालणारच नाही, त्यामुळे शून्य कट करा. आता तुम्हाला या ठिकाणी बघा मी कशा संख्या तयार करायला शिकवणार आहे. बघा, एकला घेऊन सुरुवात करायची. बघा एक क्रमाने जावा म्हणजे एकही संख्या चुकणार नाही. आता बघा मी बरोबर या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. तर नमुना अवकाश एस ने आपण दाखवतो. तर पाहता एक बरोबर शून्य घ्या म्हणजे दहा. आता एक वर एक आपल्याला घ्यायचं नाही, लक्षात ठेवा आपल्याला काय काय घ्यायचं नाही, अकरा, बावीस, तेहतीस, चव्वेचाळीस आणि पंचावन्न या संख्या आपल्याला नको आहेत, कारण पुनरावृत्ती नको आहे आपल्याला, इथं दिलेलं आहे पुनरावृत्ती न करता. म्हणजेच बघा आता दहा, दहा नंतर लगेच काय येईल बारा, बारा नंतर बघा तेरा, चौदा आणि पंधरा.
तेरा, चौदा आणि पंधरा. बघा पाच संख्या तयार झाल्या. तशाच आता दोनला घेऊन करायच्यात. बघा वीस, एकवीस, बावीस चालणार नाही, तेवीस, चोवीस, पंचवीस. बघा झाल्या. तसंच तीनला घेऊन करा, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस चालणार नाही, चौतीस, पस्तीस. त्यानंतर चारला घेऊन करा. बघा चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस चालणार नाही, पंचेचाळीस घ्या. आणि शेवटी पाचला घेऊन करा, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न आणि चोपन्न, कारण पंचावन्न चालणार नाही. अशा जोड्या बनवल्या विद्यार्थी मित्रांनो, एन ऑफ एस तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. बघा किती झाल्या, प्रत्येकाच्या पाच पाच किती झाल्या, पाच चोक वीस झाल्या का पंचवीस झाल्या बघा आता, कारण कन्फ्युजन होणार आहे. बघा या दहाच्या म्हणजे एक असणाऱ्या पाच झाल्या, वीस असणाऱ्या पाच झाल्या, तीस तीन असणाऱ्या पाच झाल्या, चार अंक घेऊन आपल्याला पाच झाल्या आणि पाच अंक घेऊन पाच झाल्या. म्हणजे या ठिकाणी बघा पाचच आहेत ना संख्या, या ठिकाणी काय आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, सहा अंक आहेत, पण पाचच का झाल्या, कारण शून्याला सुरुवातीला किंमत नाहीये, म्हणून पाचा पाचा पंचवीस जोड्या या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तयार होतात. जर शून्याच्या जागेवर दुसरा अंक असता तर कदाचित जास्त झाल्या असत्या. आता पंचवीस जोड्या तयार झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा एकही चुकली नाही, कारण मी क्रमाने गेलो ना, क्रम महत्वाचा होता इथं, कारण मधून कसे तुम्ही बनवले असतात तेवीस, एकवीस, वीस, तर बघा चुकण्याची शक्यता असते, कारण नमुना जितका तुमचा व्यवस्थित येईल ना, मी मगाशीच बोललो, तितकं या ठिकाणी तुम्हाला पुढं चुकण्याचे चान्सेस नसतात, तुम्ही चुकूच शकत नाही. आता समसंख्या, आता समसंख्या तुम्हाला माहिती आहेत का नाही, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ म्हणजेच पाड्यातल्या दोनने भाग जाणाऱ्या संख्या. बघा आता पहिली काय आहे दहा, नंतर बारा, चौदा, वीस, बघा चोवीस, तीस, बत्तीस, चौतीस, त्याच्यानंतर चाळीस, बेचाळीस, त्यानंतर पन्नास आणि बावन्न आणि चोपन्न. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा तुम्हाला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा संख्या भेटल्या, म्हणजे एन ऑफ ए बरोबर तेरा. आता लक्षात ठेवा एकूण संख्या पंचवीस आहे, निम्म्या समान आणि निम्म्या विषम असतात. आता या ठिकाणी तेरा संख्या आल्यात, कारण पंचवीस हा ऑड नंबर आहे आणि यामध्ये संख्या ज्या तयार झाल्यात या अंकांपासून तयार केल्यामुळं या ठिकाणी तेरा संख्या आपल्याला भेटतात, बारा न भेटता. बघा एखादी संख्या राहिली का नाही, कारण व्यवस्थित घेतल्या म्हणून आपली एक पण संख्या राहिलेली नाही. आता तयार झालेली संख्या तीन ने भाग जाणार, तीनची कसोटी माहित पाहिजे, ज्याला तीनची कसोटी माहिती त्यालाच या संख्या येणार आहे न चुकता. बेस महत्वाचा आहे. तीनची कसोटी म्हणजे काय, दोन अंकाच्या जे दोन अंकी संख्या नाही त्यातील सर्व अंकांची बेरीज तीनच्या पाड्यात यायला पाहिजे, म्हणजे तीनने भाग जाणार. आता तीनचा पाडा तुम्हाला तीस पर्यंतच येतो, बरोबर आहे ना, तीस पर्यंतच आपण पॅट केला, आपण तीन दहा तीसच म्हणतो ना, तीन गुणिले अकरा असं मनात तेहतीस नाही ना कधी करत. म्हणून बघा आता बघा सुरुवातीची बारा येईल, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा घेऊ नका इथं नाहीये, एकवीस घ्या, त्याच्यानंतर चोवीस घ्या, त्याच्यानंतर तीस घ्या, इथपर्यंत सगळ्यांना येतं, आता पुढे येत नाही. बघा आता बेरीज मनातल्या मनात करा, प्रत्येकाची करत बसण्याची गरज नाही, फक्त नजर फिरवा याच्यावरून. बघा तीनच्या पाड्यातली बेरीज येत नाही. आता तीनच्या पाड्यातली बेरीज बघा, इथून येईल बेचाळीस, चार आणि दोन सहा, शंभर टक्के चौदा त्रिक बेचाळीस. बघा गेला भाग, चौदाचा भाग बसला तीनने भागल्यावर बेचाळीस झालं, पंचेचाळीस येणार आहे, चार आणि पाच नऊ म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस गेला भाग. पन्नासला खेळत बसू नका, एक्कावन्न, सतरा त्रिक एक्कावन्न, बघा एक्कावन्न, पाच आणि एकची बेरीज सहा आली, तीनच्या पडीतली आहे. बावन्न नाही जाणार, सात बेरीज येते, त्रेपन्न आठ येते, चोपन्न बघा चोपन्न येणार कारण पाच आणि चार नऊ, किती त्रिक चोपन्न प्रश्न विचारा स्वतःला, अठरा त्रिक चोपन्न उत्तर येतं. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो एन ऑफ बी बरोबर या ठिकाणी तुम्हाला बघा किती संख्या भेटल्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ भेटल्या, तर एकही संख्या चुकली नाही, सगळ्यात महत्त्वाचं. आता ही घटना देखील विद्यार्थी चुकतात, तुम्ही म्हणताल कसं काय चुकलं, ह्यात काय चुकण्यासारखं, बरोबरीचा प्रश्न देखील आपला चुकतो कारण आपण व्यवस्थितरित्या तो बघत नाही. ती संख्या पन्नास पेक्षा मोठी असते, पन्नास पेक्षा मोठी ज्याच्याशी बरोबरी केली ना त्याला कधीच घ्यायचं नाही. मग आता पन्नास पेक्षा मोठी म्हणजे काय, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, म्हणजे किती आहेत, चार आहेत, कारण पंचावन्न आपण घेऊ शकत नाही, ती पुनरावृत्ती झालेली संख्या आहे. म्हणून एकावन्न, बावन्न, त्रेपन्न आणि चोपन्न या चारच संख्या विद्यार्थी मित्रांनो घ्यायच्या, म्हणजे एन ऑफ सी बरोबर चार तुम्हाला मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण संभाव्यता प्रकरणामधील मुलांना संदिग्ध वाटणारे प्रश्न अगदी सहजपणे सोप्या ट्रिक्सद्वारे या ठिकाणी मी समजून सांगण्याचा शंभर टक्के प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल, ही पद्धत आवडली असेल तर विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये हे देखील जरूर सांगा की तुम्हाला या टॉपिकवरती आणखी कोणते प्रश्न संदिग्ध वाटतात, कोणते प्रश्न मी घ्यायला पाहिजेत, कोणत्या प्रकरणावरती मी व्हिडिओ बनवायला पाहिजे, नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.